नमस्कार मित्रांनो, लोकांच्या टाक्यात काय आज घुसत नाही म्हणून पूर्ण मराठीमधून यूट्यूबवर 1000 व्हिडिओ पडलेले आहेत आणि 1000 लोकं तुम्हाला लाईन दाखवत असतात, तुम्हाला कन्फ्यूज करत असतात. पहिला टर्न झाला, दुसरा टर्न झाला आणि तिसऱ्या चौथ्या टर्नला ही लाईन होईल. पण असा मटकीवाला कधी करत नाही, खूप क्वचित करतो. पहिला दुसरा पॅटर्न झाला तर तिसरा चौथा पॅटर्न तो बदलत असतो, चालला तर तिसरा चौथा पाचवा पॅटर्न चालत असतो. तर असेच यूट्यूबवाले तुम्हाला लाईन दाखवत असतात आणि तुम्ही मूर्ख बनत असता त्या लाईनने, त्याच लाईनला मागं धावता आणि डुबत असता. रोजचे माझे ज्योतिषांक येत असतात आणि रोजचे खूप चांगलेही पास होत असतात. तुम्ही काल पण बघितलं असेल, मी 3 नंतर सांगितलेलं दोरी तिरी छक्का नवा. कालचा व्हिडिओ माझा पुरा बघा, त्यामध्ये मी सांगितलेलं दोरी तिरी छक्का नववा 3 वाजल्यापासून स्टार्ट करा. तर तो राजधानी डे, मिलन डे कल्याणला पास झालेला आहे का नाही बघा. रात्री पण किती मार्केटला पास झाला आहे तो बघा. सोमवार मंगळवारचे माझे ज्योतिषांक बघा, कमीत कमी 15 मार्केटमध्ये 11-12 मार्केट पास आहेत. तर हीच तुम्हाला कमवून देण्याची ट्रिक आहे जी यूट्यूबवर 1000 यूट्यूबवर तुम्ही बघितलेत तरी पण तुम्हाला एकाकडेसुद्धा ही ट्रिक भेटणार नाही. आपला एक तीर आणि निशाणे अनेक अशी ट्रिक आपली. तर आजचा ज्योतिषांक आहे दोरी तिरी छक्का नववा. आज व्हिडिओ जरा उशिरा टाकतोय, थोडा कामात असल्यामुळे. <clears throat> मिलन डे, राजधानी डे कल्याणला तर हमखास पास होईल कुठं ना कुठं तरी. एकदा पास झाला की सोडून द्या, तुमचं काम झालं, 200-300 रुपये तुम्हाला भेटले, सोडून द्या, पण पैसा तुम्हाला भेटणारच भेटणार. दोरी तिरी छक्का नववा. तर चॅनलला लाईक, सबस्क्राईब, शेअर करा. काल राजधानी नाईटला पण आपली जोडी पास झाली 6-1ची, कल्याण पण पास झाला, मेन मुंबई पण पास झाला आहे. लोकांचे कॉमेंट आलेले आहे मेन मुंबईचा पण गेम टाका, म्हणून मी आज सकाळी आज दुपारी मेन मुंबईचा पण गेम टाकलेला आहे. ठीक आहे, आज कल्याणचा गेम आहे, एका दोरी तिरी पंजा ओपन टू क्लोज आणि या जोडी आहेत यांच्या पलटी प्ले करा. ठीक आहे, जोड्या नाही केलं तरी चालते किंवा 5-5 रुपयाने करू शकता अल्टी पलटी, पण अंक जरूर प्ले करा. ठीक आहे, 1 2 3 5 open to close. <coughs> Main मुंबईसाठी राहील दोरी तिरी सत्ता अट्टा ओपन टू क्लोज. या जोड्या आहेत यांच्या पलटी प्ले करा. आता अमावस्या जवळ चालली त्यामुळे पंजा मेंढीचा जास्त जोर राहील आणि रेड जोडीचा. ठीक आहे, तर चॅनलला लाईक, सबस्क्राईब, शेअर जास्तीत जास्त करा. सोमवार मंगळवारचे माझे खूप खास व्हिडिओ असतात आणि पुढच्या आठवड्यातही खूप चांगले व्हिडिओ येणार आहेत. ठीक आहे, ते तुम्हाला पैसे तर कमवूनच देतील. तर आत्ताच्या वेळेला सगळ्यांना बेस्ट लक आणि धन्यवाद.